ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये स्वप्नील कुसाळे या कोल्हापूरच्या तरुणानं भारताला नेमबाजमध्ये कांस्य पदक मिळवून दिलं. या कांस्य पदकानंतर कोल्हापुरात जल्लोष पाहायला मिळतोय. कांबळ कांबळवाडी या गावातला हा संपूर्ण जल्लोष आहे. हा सम-, ही जी संपूर्ण या गावातल्या, अ, या स्वप्नीलच्या मित्रांची असतील, त्याच्या भावाची असतील, त्याच्या मित्रांची असतील, ही सगळी दृश्य आपण पाहतो. काय सांगाल, स्वप्नील जे पदक मिळवलंय,
आपल्या कोल्हापुरांचं कसं एकच असतंय, खटक्यावर बोट.
काय कसा कसा उत्साह कसा आहे?
अतिशय जबरदस्त असा उत्साह आहे, अतिशय म्हणजे शब्द अपुरे पडत आहे त्याच्या कामगिरीचं आम्हाला वर्णन करताना. आणि ये तो सिर्फ शुरुआत है, आगे आगे देखो होता है क्या.
तर कोल्हापुरात फुटबॉल पण खेळला जातोय आणि आता नेमबाजमध्ये पण मिळाले आपल्याला पदक.
विषय हार्ड, विषय हार्ड. कोल्हापूर भाषेत बोलायचा तर विषय हार्ड. नुसतं कोल्हापूर फुटबॉलसाठी नाही तर आता नेमबाजीसाठी पण प्रसिद्ध झालेला आहे. त्यामुळे
नक्की काय सांगाल, कसा उत्साह आहे?
उत्साह अगदी म्हणजे त्यांनी गावाबरोबरच देशाचं सुद्धा नाव लौकिक केलेलं आहे आणि आम्हाला शंभर टक्के खात्री होती. आम्ही सकाळपासून स-, सर्व गावकरी, मित्र परिवार, पाहुणे सर्व सहा वाजल्यापासून अगदी त्याच्या मॅचची आणि सुवर्णपदकाची आम्हाला शंभर टक्के खात्री होती. कारण याच्या आधी सुद्धा तो ज्या गेममध्ये पात्र झाला त्या गेममध्ये त्यानं सुवर्ण असेल, सुवर्ण जिंकलेलं आहे. पण आम्हाला, अ, त्याचा म-, म-, सार्थ अभिमान आहे की तो, अ, आणि खात्री होती की शंभर टक्के तो कोणतं ना कोणतं पदक जिंकणार आणि त्यासाठी आमची सकाळपासूनच तयारी होती की स्वप्नील हा पदक शंभर टक्के जिंकणार. त्यामुळे कोल्हापूरपासून कांबळवाडीपर्यंत त्याची हत्तीवरनं मिरवणूक काढायचं हेच प्लॅनिंग आमचं सकाळपासून चाललेलं होतं. पदक मिळणार न मिळणार ह्यात आमची काही म्हणजे आम्हाला, म, शंभर टक्के गॅरंटीच होती की पदक जिंकणार.
काय सांगशील, स्वप्नील दादानं पदक मिळवलं, कसा जल्लोष करणार?
हे कोल्हापूर आहे तर प्रत्येक विषय हार्डच असतोय, त्यामुळे.
नक्कीच आपण पाहिलं की हे कोल्हापूर आहे आणि कोल्हापुरात जल्लोष हा हार्डच असतोय. कोल्हापूरसाठी ही अभिमानास्पद आहे आणि कांबळवाडी गावात सध्या आनंदाचं वातावरण असल्याचं पाहायला मिळतंय. स्वप्नील भा-, भा-, भारतात परतल्यानंतर कोल्हापुरातनं त्याची कोल्हापूर ते कांबळवाडी या गावापर्यंत हत्तीवरनं मिरवणूक काढण्यात येईल असा जल्लोष देखील आता या संपूर्ण नागरिकांमधून पाहायला मिळतोय. Vishal Pujari, N D T V Marathi, Kolhapur.